साईमाई सकाळ मित्रांनो, आता वाजले सकाळचे 4:47, 57. आम्हाला रात्रभर झोपून नाही दिला विनायकने आणि त्याच्या मित्रा मनीषनी, तरी आम्ही झोपायला ट्राय केला 2 घंटा. खूप मस्ती केला. आता आम्ही पाठी असू, खूप मस्ती करतच जाऊ, तुम्ही बघा. चला भेटूया डायरेक्ट चालताना. जय साईनाथ. 6 6 हा बघ हे 0 6 6 6 6.
नाईट 6. हा
फेकतो दे शब्द. माया भाऊ भेटलाय, चाय पियत एकटा एकटा पितो, आपल्याला देत नाही.
साईराम. तुम्ही बी खा, आम्ही पण खातो आता.
अरे
तुम्ही झोपा.
किती वाजले?
सकाळचे 5:30 का 5 वाजले.
तू कितीला उठलास?
झोपलोच नाही, मच्छरीने झोपून नाही दिलंय.
आम्हाला नाही मच्छर चावले.
तुम्हाला एसीची रूम होती, आम्हाला नॉन एसी होती.
वा वा, चला जय साईनाथ. साईमाई सकाळ मित्रांनो, आता आम्ही निघालोय शौचालयाला. मग झेंडा तास तास आहे, पुढे आलोय. तर बघू, चला चालताना भेटू. आपला शौर्य भाऊ डायरेक्ट आज भेटलाय. काल झोपला, आराम बिराम केला. तिकडे त्याचा भाव बघा चालते बघा कसा, बाप बेटे बघा कसे चालतायत. सरळ चालायला लागला. साईमाई सकाळ मित्रांनो. तर आता अंधारा गेला आहे, तर आम्ही म्हणून ब्लॉग स्टार्टर पार्टीच केलेला. आणि आता मी डायरेक्ट अंधारा गेला ब्लॉग स्टार्ट केला मी वापस. तर चला तुम्हाला भेटू आणि इकडची सिनरी दाखवतो. हर वर्षीची इकडची सिनरी सर्वात बेस्ट असते. चला पाठची साईड बघा. जय साईनाथ.
मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे नाश्त्याच्या स्पॉटवर आहे. तिथं टोप आहे, माहिती नाही. चला भेटूया, नाश्ता दाखवतो तुम्हाला. जय साईनाथ. लाव आता कानाला फोन, बोल अजून फोनशी. फोन नाही आणलाय बघायला,
बिना फोनचा.
राजभाऊ आले आहेत. जय साईनाथ. विघ्नेश कुठं आहे? त्याच्यात शूट करत होता ना. चेतन दादा कुठे आहेत तुमचे मित्रमंडळी? तुम्ही काय आता पुजारी पालखीत पुढेच असणार. बोला आता, बोला काय पुढे. तुमची मस्त चालले ना पुजारीगिरी? त्या तोंडात काय निघतच नाही बघ ना.
साईनाथाचे आम्ही वारकरी, साईनाथाचे आम्ही वारकरी, साईनाथाचे आम्ही वारकरी, साईनाथाचे आम्ही वारकरी, भगवी पताका खांद्यावरी.
नाश्त्याला पोहे आहेत, लाईनीत उभे आहेत. वा. हा बघा गणेश दादा.
हा, त्याला काय सुनवायचं काल सुनवलं नाही चांगलं.
आता आपला नाश्ता बिष्टा झाला, आता आम्ही नाश्त्याच्या स्पॉटवर निघत आहे. तर तिकडे सर्व फोटोशूट करतायत, तुम्ही बघा.
साथ में चल रहा हूँ.
सांगमाई दुपार मित्रांनो, आता आम्ही पाठी राहिलो आहे खूप. जयेश बीस त्यांचं ग्रुप बी, आम्ही सर्व खूप पाठी राहिलोय. 6 किलोमीटरवर आहे ना स्पॉट?
6 किलोमीटर.
आता लवकरात लवकर 1 घंट्यात कव्हर करायला बघतो. चला बघूया होतं का 1 किलोमीटरमध्ये 1 घंट्यामध्ये. चला जय साईनाथ. जय साईनाथ मित्रांनो. आत्ता आम्ही जस्ट लिंबू पाणी पिला आणि आता वापस चालू केला. 1.9 किलोमीटर काहीतरी बाकी राहिलं. आम्ही खूप पाठी राहिलो. आम्हाला वाटलं 1 घंट्यात कव्हर होईल, पण काय नाही कव्हर झाला. तर आता बघू स्पॉट येईल लगेच असं वाटतोय. डायरेक्ट स्पॉटवर भेटूया. जय साईनाथ. जय साईनाथ मित्रांनो. आता आम्ही स्पॉट पोचून मला झाला अर्धा तास. मी आंघोळ बिंघोळ करून फ्रेश होऊन फुल ब्लॉग आता तुम्हाला स्टार्ट करतो. थोडा वेळ झोपणार, मग जेवणार आणि मग सीधा रात्रीच्या स्पॉटसाठी चालणार. जय साईनाथ. मित्रांनो जेवण आलं आपला. जेवणाला कुठली भाजी? वांग्याची भाजी
वांगा, बटाटा, डाळ, राईस, पुरी आणि आपली जिलेबी.
आणि आपली मंडळी जेवायला बसलेली आहे.
हा.
चला जेवण भेटतो. जय साईनाथ.
ओम साईराम, ओम साईराम. आधी मायापासून चालू कर. साईला ये, साई ये, साई ये इकडे बॅग. साईराम.
साईराम.
ए बघ इकडे कर. साई, साई बघ. साईराम. असा आमचा बॅग भरण्याचा. सगळीकडे फिरव, सगळीकडे फिरव जरा जरा.
जायची तयारी चालली आहे, निघायची. पब्लिक उठले आणि अजून एक सिटी वाजल्या तेव्हा सर्व उठणार.
केवढा साईराम.
साईराम. जय साईनाथ.
हा.
साईनाथ मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे दुपारच्या स्पॉटवर ना. आता डायरेक्ट आम्ही रात्रीच्या स्पॉटवर थांबू आणि चायला नाश्ता करायला बी थांबू रस्त्यात.
ए साईला पण घे ना.
जय साईनाथ.
हे कोण लांब ते.
एकजूट एक हाताची, वाजत गाजत चालली पालखी ही साईनाथाची, वाजत गाजत चालली पालखी ही साईनाथाची.
जय साईनाथ. जय साईनाथ मित्रांनो. आता आम्ही चायच्या स्पॉटवर पोहोचलो आहे. खूप पाठी होतो तरी आम्ही पोहोचलो प्रयत्न करून. तर आता चायच्या स्पॉटवर बसू, थोडा आराम करू आणि डायरेक्ट शंग्रीला आरतीला. चला भेटूया. जय साईनाथ. साईनाथ मित्रांनो, आता आम्ही चायच्या स्पॉटवर ना डायरेक्ट नाश्त्याच्या स्पॉटवर चालायला निघालो आणि आता आम्ही पोहोचलोय नाश्त्याच्या स्पॉटवर. तर संग्रीला आहे आपला नाश्त्याचा स्पॉट. तर तुम्हाला डायरेक्ट नाश्ता दाखवतो काय बनवला. जय साईनाथ. आणि इकडेच आरती होणार आहे.
जय साई.
चला तर नाश्त्याला उपमा आणि चाय होता. तर मला तर उपमा आवडत नाही, तर चाय पियायलो मी. हे बघा चायसाठी लाईन चालू आहे.
द्वारकामाई निघाली पायी, द्वारकामाई निघाली पायी, एकजूट एक हाताची. वाजत गाजत चालली पालखी ही साईनाथाची. वाजत गाजत चालली पालखी ही साईनाथाची.
वाजत गाजत चालली पालखी ही साईनाथाची. वाजत गाजत चालली पालखी ही साईनाथाची.
हसत नाचत खेळत छान, साई भक्त करती गुणगान.
साई भक्त करती गुणगान, साई भक्त करती गुणगान.
साई चरणी मागू दान, रविभाईचा पहिला मान.
रविभाईचा पहिला मान, रविभाईचा पहिला मान.
कार्य हे छान ते मौल्यवान, कार्य हे छान ते मौल्यवान, दिली ओळख त्याने स्वतःची. वाजत गाजत चालली पालखी ही साईनाथाची. वाजत गाजत चालली पालखी ही साई.
जय साईनाथ मित्रांनो, आता आम्ही रात्रीच्या हॉल्टवर पोहोचलो आहे. इकडे आपले भाऊ थकले आहेत पालखीचं काम करून आणि इकडे आपला चेतन बुवा. चेतन बुवा, काहीतरी एक डायलॉग बोलून दाखवा.
शायरी. लाखों अरमान जला के हमने शौक पाले हैं, लाखों अरमान जला के हमने शौक पाले हैं, कोई पूछे तो कह देना कि हम खार के द्वारका माई वाले हैं.
बोलो ओम साईराम. मित्रांनो, आजचं आपलं जेवण दाल भात, अरे थांब, दाल भात, पापड आणि कुठली भाजी आहे? कोबीची भाजी. आणि आपला यश विनायक भात बघा, चेतन बुवा आणि पब्लिक जेवते आहे. साईमाय रात्र मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तवसर बघत राहा pavanzzlyy vlog. जय साईनाथ.
लाईक.